स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत स्वच्छ सर्वेक्षण 2024 आणि 25च्या सुपर स्वच्छ लीग विशेष श्रेणीत पन्हाळा गिरिस्थान नगर परिषदेनं यश मिळवलं आहे. पन्हाळा शहराचं गुरुवारी विज्ञान भवन, दिल्ली इथं राष्ट्रपतींच्या हस्ते गौरव करण्यात आला. हा पुरस्कार नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ, पालिकेचे मुख्याधिकारी चेतनकुमार माळी आणि पाणी पुरवठा अभियंता प्रिया तारळेकर यांनी स्वीकारला. देशांतर्गत स्वच्छ भारत अभियान स्वच्छ सर्वेक्षण 2024 आणि 25चे निकाल नुकतेच जाहीर झाले. त्यात पन्हाळा नगर परिषदेनं सुपर स्वच्छ लीग श्रेणीत पुन्हा एकदा दैदिप्यमान यश संपादन केलं आहे.
कचरामुक्त आणि हागणदारीमुक्त शहर यांसारख्या विविध घटकांमध्ये पन्हाळा शहरानं उत्कृष्ट कामगिरी केली आहे. या सातत्यपूर्ण प्रयत्नामुळे पन्हाळ्याचं देशात स्वच्छतेचा एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे. सर्व लोकप्रतिनिधी, नागरिक, पन्हाळा नगर परिषद प्रशासक, अधिकारी, कर्मचारी यांचे अथक प्रयत्न, सातत्यपूर्ण सहकार्य हे या यशामागील मुख्य कारण आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा सह आयुक्त नागेंद्र मुतकेकर, पन्हाळा गिरिस्थान नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी चेतनकुमार माळी यांच्या नेतृत्वाखाली नगर परिषदेच्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचा या यशात समावेश आहे. या गौरवास्पद कामगिरीबद्दल सर्व स्तरातून पन्हाळा पालिकेचे अभिनंदन होत आहे. स्वच्छ सर्वेक्षण 2024-25मध्ये सुपर स्वच्छ लीग ही एक नवी आणि महत्त्वपूर्ण श्रेणी समाविष्ट करण्यात आली होती. पन्हाळा शहरानं 85%पेक्षा अधिक गुण मिळवून सुपर स्वच्छ लीगमध्ये आपलं स्थान बळकट केलं. यापूर्वी देखील पन्हाळ्यानं स्वच्छ सर्वेक्षण 2018मध्ये देशपातळीवर 46वा, 2020मध्ये 5वा, 2021मध्ये 8वा, 2022मध्ये 10वा आणि 2023मध्ये 8वा क्रमांक पटकावला आहे.